जिरली आमची जिरली.
जिरली अबे.
जिरली बाबा आमची.
से मुझको तो हो मेरी रिहाई बच्चे.
शकता फुलांचा वेग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण राजगडला चाललो आहे, त्यासाठी सगळी तयारी झाली, निघणार आहे पाच मिनिटात. स- पावणे बारा वाजत आलेत. आज मुक्काम तिथंच करणार आहे. संध्याकाळचा सनसेट आणि उद्या सकाळचा सनराईज पण बघायचा आहे. फक्त एक आलं घ्यायला चाललो आहे, तिथं जर चूल पेटली तर चहा बनवण्यासाठी आलं घेतलं आहे. आता नीट नाही दिसत दिसत आलं घेतलंय आता, तर निघूया, बघूया आता पुढचा ब्लॉग. तुम्हाला दिसत नसेल, जळणाऱ्यांना नाही दिसत निंजा स्टोअर. जे चांगले लोक आहे ना त्यांनाच निंजा स्टोअर दिसणार, बाकीच्यांना नाही दिसणार. तर चला निघूया. आपण सगळे मिळालोय. तर आजचा खडकवासल्यापर्यंत पोहोचलोय. बघू शकता काय सुंदर नजारा दिसतोय फुलांचा असा, एकदम केशरी केशरी पिवळे फुलं मिक्स आहेत इथे. जाताना खूप सुंदर सुंदर सीन दिसत आहे. तर तुम्ही तुम्ही तुम्हाला दाखवत जाता. आणि हा पण एक छोटासा बुके तयार केलाय, बघू शकता फुलांचा वेगवेगळ्या रंगाचा. तर मित्रांनो इथं थांबलो होतो दरी म्हणून. घेतलं रे, घेतलं घेतलं घेतलं. तर मित्रांनो इथं आपण एक दरीचा चांगला व्ह्यू दिसत होता म्हणून थांबलो होतो. सर्व व्ह्यू न बघता उडी मारायचाच विचार करत आहे, काय माहिती का. तर नमस्कार मित्रांनो, आपण चार पाच किलोमीटर लांब राहिले, चार पाच किलोमीटर लांब राहिले, चार पाच किलोमीटर फक्त लांब राहिले. पोहोचणारच आपण पाली दरवाजाच्या पार्किंग मध्ये. आपण आता राजगडला पोहोचलोय.
इकडे उसाचा रस बोलतोय.
काय म्हणतोय? हा घेणार आहे. राजगडला पोहोचलोय आता पाली दरवाजापाशी. इथून आपण चढायला सुरू करणार आहे. हा हा आहे ना, हा हा फोर व्हीलर घेऊन येणार होता. फोर व्हीलर फोर व्हीलर घेऊन येणार होता, फोर व्हीलर.
कालपर्यंत फोर व्हीलर घेऊन येणार होता,
आणि आज गाडीत बसलाय, चालते वाटतं त्याची गाडी, कपट बिपट आहे त्याच्या गाडीत.
आता तो गाडीत बसलाय म्हणजे आता तो आला. हा,
मित्रांनो आता आपण हे काय घेतलंय?
पिठलं भाकरी.
पिठलं, लोणचं आहे, ठेचा आहे. ह्यात काय काका? पापड आहे, पत्रावळे. ह्यात आपण पिठलं घेतलंय.
पिठलं.
तर आता आपण पाच मिनिटात निघणार आहे राजगड.
आणि
आता एवढीच मैत्री भाई, एवढी केटल घेऊन जायचंय.
हा एवढीच आहे, ह्याच्या ह्याच्या पुढे नाही आपली मैत्री.
केवढी?
मैत्री एवढीच.
सोळाशे तेराशे
वैभव म्यूट करणार असशील ना?
नाही नाही म्यूट नाही करणार.
जिरली आमची जिरली.
जिरली अबे.
जिरली बाबा आमची. धन्यवाद धन्यवाद.
हे दुखतंय बरं का माझं तरी.
दाखव.
बरं तू काय दुसरं दुखतं नाही म्हणलं आता. बघू शकता किती सुंदर फुलं उगवली आहेत राजगडावर, पिवळे आणि गुलाबी. अजून आम्ही चाळीस टक्के ट्रेक केलाय पार. इथं जायचं आम्हाला हा बाली किल्ला नाही, हा मेन दरवाजा. इथे बाली किल्ला आहे हा. इथे आम्हाला सनसेट बघायचा, बघू मिळतो का, शक्यता तर कमी आहे. मित्रांनो आत्ता आपण पाली दरवाजापाशी आलोय, बाकीचे सगळे पुढे गेलेत. आम्ही
अजून आलो नाहीत, अजून दहा बारा मिनिटं लागतील.
हां
आमच्यामध्ये थोडे दोन तीन लोक सध्या जास्त जेवलेले आहेत आज.
सरबत घेतला इथं, आता सरबत घेतलाय आणि हा पाली दरवाजा आलाय मस्तपैकी. काय व्ह्यू. पण पाली दरवाजापाशी आलोय, सनसेट ऑलमोस्ट होत आलाय. हा पाली दरवाजा. मी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या भूमीत पावित्र्य राखा. तर सर्वांनी आपण याची काळजी घेतली पाहिजे. तर आपण मेन दरवाजातून आत आलोय आत्ता. इथून आपला मेन किल्ला सुरू होतो. तर मित्रांनो आत्ता आपण पद्मावती माचीला आलोय. तर पद्मावती पद्मावती माचीवर आपण सनसेट बघत आहे आणि फोटोशूट पण चालू आहे. तर मी दाखवतो तुम्हाला. आम्ही इथं फोटो काढत आहे सगळे. सुमित इथं पण येऊन छपरीगिरी करतोय. आता आम्ही पद्मावती माचीवर बसलोय सगळे, समोरचा व्ह्यू एन्जॉय करत. रात्रीचे सात वाजत आलेत आणि आता धुकं पण यायला सुरू झालंय. तर तुम्हाला मी व्ह्यू दाखवतोय एकदा. हा. आता आपण पद्मावती मंदिरमध्ये थांबणार आहे. इथं पद्मावती मंदिरपाशी आलोय. मंदिर आहे इथलं, इथं असं लिहिलं पण आहे नाही. आणि इथं आतमध्ये आपण आलो की इथं देवीचं मंदिर आहे. अजून त्यानंतर चार्जिंगचे पोर्ट पण आहेत, चार बोर्ड आहेत इथे टोटल. आणि इथं असं मंदिर आहे देवीचं, हे असं पूर्ण मंदिर.
ती भरून आण फक्त.
खालून पार्सल आणलं होतं. हे उघड ना आद्या, आद्या हे उघड ना, काय दाखवू दे.
काय? ए बॉटल भरून घे.
तर ह्यात
ए,
तर ह्यात ह्याला उघडत नाहीये.
पाय नको.
तर ह्यामध्ये पिठलं उघडलं वैशाली.
सांडू नका तू तर
ह्यामध्ये पिठलंय,
सांडू नका, मारेल मी. ती आणली मी एकट्यानी. हा?
अरे मीठ सांडलं इथं.
ह्यामध्ये ह्यामध्ये काय आहे?
दोन तीन वडापाव आणायला पाहिजे का?
भाकऱ्या आहेत.
भाकऱ्या.
इथे भाकऱ्या आहे, इथं ठेचा आहे, इथं काय
लोणचं लोणचं आहे.
इथं मी आहे, इथं मी आहे, इथं मी आहे आणि इथं पाटील आहे.
हे लोणचं आहे, इथं आबे आहे, इथं
याचे घेतलेत का तुम्ही?
हो.
दोन दोन घेतले सर्वांनी.
आपण पण दोन
इथं आपण शेकोटी पेटवली.
हलती ना मधी.
ब्लॉग करतो
लाकडं आणा सगळ्यांनी शोधून.
अरे केतन ये
भाई, एवढं मोठं कोण करणार?
नमस्कार, हाय. खूप दिवसानंतर आम्ही मित्रांच्या सोबत शेगडी पेटवत आहे.
अपना इश्क अधूरा, दिल ना इस पे शर्मिंदा है, पूरा होके खत्म हुआ सब, जो है आता वो ही जिंदा है. अधूरा, दिल इस पे परवाज खत्म हो, दिल मेरा वही.
याच्यात ठेवतो
दाखव. तर आता मित्रांनो साडे अकरा वाजलेत. आम्ही सुवेळा माचीकडे जाण्यासाठी निघालोय सकाळी सनराईज बघण्यासाठी. इथं आपल्यासोबत आदित्य, ह्याला भूत दिसतं म्हणतात.
मला जरी दिस
मित्रांनो सकाळी सकाळी आपण सुवेळा माचीला आलोय सनराईज बघण्यासाठी. सकाळी चार वाजताच आले ते, परत इथं झोपून गेले होते. आता सनराईज बघत आहे, दाखवतो तुम्हाला पण कसं दिसत. माची आहे पूर्ण त्याच्यावरनं. तर आता तुम्ही बघू शकता सूर्य जस्ट उगवतच आहे. तिथं आपण चूल पण पेटवली आहे. आता चहा बनवणार आहे सगळे.
नाही पेटली, लय प्रयत्न चालली.
म्हणजे नाही पेटली अजून, लय प्रयत्न चालू आहे पण पेटत तर नाहीये.
प्रयत्न चालू आहे पण
केतनी बा त्याचे कोडिंगचे हात घालवलेत.
केतन तशी तर आग लावू शकतो पण काय माहिती आग नाही लाव.
प्रणवला आग लावायचं काम
लागली.
बघ हे.
दिलं तर प्रणवचा आगच इजली. प्रणवने आगच विझून टाकली भाई.
दिसतंय का?
त्या आग हाईटचा फरक आहे बरं का.
हाईटचा नाही, इथनं काढलाय मी.
हे तुम्ही ग्लास काय हे करा.
तू
ए अरे ग्लास का?
अरे ग्लास जास्त आहे थोडे, दोन चार. अरे इथं चांगलं नाहीये.
लवड्या तू प्यायला मिळणं इम्पॉर्टंट आहे, वरण प्यायचा.
कप जाळलेत बाई, ती कप संबंधित नाही.
अरे कपदा काय
पिणार कशा ते?
प्रणव आणि पाटील एकाच
फायनली वाटत तर आहे चूल जळलेली
केतन आणि शुभम
केतन आणि शुभम,
आहे.
इथं नाही, शुभमचा एकच ग्लास
प्रणव आणि पाटील,
जळली का रे केतन?
आहे.
चौघ एकातच द्यायचं का मग चौघांना?
चौघांनी एखादा देऊन टाका.
भावा पिट्टू देत.
आणि वैभव आणि श्रेया ना.
दाखवा.
आणि घ्यायची तरी किती घ्यायची, तो पण विषय.
ए तू जा रे.
ए प्रणव, तू तिकडे जा रे, ते तुझ्यामुळे जडत नाही ते इथं.
सरक रे, मी बसतो इथं, मीच बसतो आता.
एक पाण्याचा अर्धीच ना. अरे काय याचा चेहरा खराब आहे पाण्याचा.
प्रणव प्रणव प्रणव
प्रणव तू नको बसू.
पाणी तापले का रे? बोट घालून मग
नको भावा, आत लई घाण आहे.
अजून अरे आधीच त्याची एवढी घाण आहे ना,
थांब थांब.
त्यात.
बोट घालतात तिथं चहा बनवून म्हणा, चहा पावडर टाकायची तिथं.
अरे गाळणी, अरे गाळणी ना गाळणी जाईल ना ते.
शेवर येईल चांगला.
गाडी आणली का?
हा आणले.
आईला ते पण आणलं.
तू घे, तू चहा बनव.
नाहीस.
बिना गाळणीचं कसं काय करणार आहे?
नाही नाही, बस की.
गाळणी पाहिजे असली ना
काढायचं
अरे नाही
काय नाही.
तरी ते बसलेलं रे नीट, तेव्हा काढायचं होतं.
नसलं म्हणजे ते पण चालतंय. भाऊ खाल्लं असं बारीक बारीक धराले म्हटल्यावर बाई किती गाडण्यात मस्ती असेल माणसं.
कोण आहे काय त्याला दूध लागतं इथं? कोणी दूध देणारी गाय आहे का इथं?
आता आपण चहापूड जास्त टाकले.
पाटील चल कोपऱ्यात चलतो.
चापूड कमी टाकतो रे, कडू होणार दूध नाही ना.
हा चहापूड जास्त टाकलेली आपल्याकडे.
मग थेंब दोन थेंब थेंब दोन थेंब ना काय होणार बाई तुमचं?
इथंच नाही चालणार. इथंच नाही चालणार.
शुभम साखर टाक ना
अरे शुभा साखर टाक.
दिसना मला समोर लावड्या.
सगळं नको टाकू.
केतनच्या तोंडात टाकशील हा?
ये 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 ये
मग भांड कलताय नको म्हणजे झालं.
अरे टाक ना.
पत्ती टाक ना आणखी. थोडं ठेव, थोडं ठेव.
नाही रे, लई झाले.
थोडी ठेव.
ये टाकून दे, टाकून दे आता.
ए त्याच्यात आहे चालेल चालते.
पाटील चोरून घेतो,
ए
पाटील चोरतो बाई,
पाटील चोरून घेतो, पाटील चोरतो बाई.
पाटील चोरतो, भिकाऱ्यागत करतोय का?
आता इथं चहा होणार आहे का नाही माहिती, पण
आ बेकार आहे सगळ्या मर्दा चहा. मग म्हटलं मला तुम्ही ग्लास
तर केतन मुळे आणि शुभम मुळे चहाला सक्सेसफुली उकळी आली. तर फक्त चहा कोरा आहे ते वेगळी गोष्ट.
आणि दोघांनी केलेल्या कष्टात
फक्त आता चहासाठी दूध लागणार आहे आणि
कोरेचा
वैभव गोरे यांचा
पाटीलला.
कोरा चहा असं
कोरा.
कोण देणार रे दूध?
म्हण ना. ए वैभ्या, कोरेचा कोरा चहा असं म्हण ना.
दूध कोणा कोऱ्यांचा
प्रणव
पाटीलकडे बघतात भाई सगळे.
कोरेचा कोरा चहा मी केलेला आहे या ठिकाणी.
वाटतंय ना हडपसरचा.
चापूड लई झाली का रे?
पाटील सोबत पण कनेक्ट नाही कधी कधी
कसला वैभव
एकात कमी टाका बरं का.
पाटील सोबत.
कसले भारी कप ठेवतोय बघ ना, रॅन्डम ठेवतोय. शुभमला पण माहिती नाही पुढचं कप कुठे ठेवणार. बस
बस बस.
किती झाले?
ए वासे थांब.
ती प्यायचं की
नव्व आहे रे, हा नव्व आहे.
अरे प्या त्याला काय
अरे आपण दहा जण आलो.
अ यार बस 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 दवा आहे म्हणून एवढा यार तो चाप झाला भाई ब्या.
कुणाला
न्यायचा कसा तो भांडा?
कसं झालंय
मस्त एकदम.
कडक कडक एक नंबर एक नंबर एक नंबर.
शुभम? कसं झालं चहा?
त्यांनीच केलंय रे, त्यांना नाही विचारायचं.
इतकी मेहनत घेतली त्याचा काहीतरी फायदा झालेला आहे.
शेवटी माझी मेहनत कामीला आली, आई पातेल आणलेलं, नाहीतर चहाच नसता पिऊ शकले रे.
हा हो, जे त्यांनी दूध आणलंय ना वैभवने,
मी मी चापूड आणलेली नाही तर चहाच
कसं झालं आबे
एक नंबर भाई,
बनला नसता.
केतन?
भारी झाला. अरे बनवला कोणी?
शुभम तसं हम्म कर ना.
तसं
आता कसं झालं?
भाई दोघांच्या मेहनतीने चांगला झालाय.
अरे कसं झालं चहा?
फोटो काढू असा.
चांगलं लागतंय?
बसून काढा चहा, बसून प्यावा, गुडघ्याचे त्रास सुरू होतात.
नको का तुला देऊन? तर मित्रांनो आता आपण सुवेळा माचीच्या नेडेवर आलतो. तुम्हाला इथला एक व्ह्यू दाखवतो, भारी दिसतोय.
मोठा पर्वत किंवा डोंगर, त्यात झालेलं एक छिद्र असतं, त्याला नेडे म्हणतात. तर त्यात आम्ही आता सर्वांनी एक फोटो तेन काढले. आता परत खाली उतरत आहे इथे आणि ते सर्वजण फोटो काढून खाली गेलेत ऑलरेडी. मित्रांनो, इथे आपल्याला संजीवनी माची दिसत आहे. एका मित्राच्या घरून अर्जंट कॉल आल्यामुळे लगेच जावं लागणार आहे. सही त्यांनी काढवानीच्या, त्यामुळे लवकर जावं लागणार आहे. त्यामुळे आम्ही संजीवनी माचीला आज तर नाही जाऊ शकणार. तर मित्रांनो नमस्कार, आता आपण गड उतरत आहे. सगळा कचरा सोबत घेतलाय. इकडे सगळेजण फोटो काढत आहे. काल फोटो काढले तरी आज परत फोटो काढत आहेत. आणि आम्हाला आता पूर्ण पूर्ण गड उतरायचं आहे अजून. एवढा इथेपर्यंत खालीपर्यंत जायचं आहे, ते दिसत नाही तिथेपर्यंत. दहा टक्केच गड उतरलाय. सकाळचे सकाळचे साडे नऊ वाजले तर आम्ही उतरायला सुरू केलंय. बाराच्या आत आम्हाला खाली जायचंय. इथे पूर्ण पिवळ्या फुलांचा सडा पसरलेला आहे इकडे. तर इथे परत फोटो काढायला थांबू आम्ही. मित्रांनो, फायनली आपण गड उतरलाय आणि कचरा टाकून दिलेला आहे. आपण गड उतरलाय. काल जिथून चढायला सुरुवात केली ती त्याच हॉटेलवर थांबलोय परत आणि बसले सगळे आता.
मी येतो कॉलेजला घेऊन. वैभ्या, हे कंटेंट तुझं आहे ना?
मित्रांनो, किती वाजले? साडे अकरा वाजले बरोबर. तर आम्ही निघालोय आता राजगडवरून. नाश्ता तेन केला.
आता दादा रोड बघा,
आता
रोड दाखवा.
रोड तर सध्या खराबच आहे, त्यामुळे खूप सारे हादरे बसताय गाडीच्या सीटला पण आणि आमच्या पण. मित्रांनो, आपण पुण्यामध्ये आलेलो आहे. एकवीस किलोमीटर राहिले घरापासून. आम्ही दोन तीन पर्यंत घरी पोहोचून जाऊ सगळे. सगळ्यांसोबत खूप मज्जा आली, ट्रिप पण चांगली झाली. तुम्ही तर ते ब्लॉग मध्ये बघितलंच असेल. मित्रांनो, आता आपण घरी पोहोचलोय. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.